हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याच जणी? आणि हो, आजच्या व्हिडिओला खूप भरभरून प्रेम दिलं तुम्ही, म्हणजे शुभेच्छा तर दिल्या त्यात प्रश्नच नाहीये, पण जो मी मुद्दा शेअर केलेला होता त्या मुद्द्याला खूप साऱ्या जणींनी पसंती दिली, सहमत झाल्या, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. आणि खरंच आपल्या विचारांमध्ये आपण आतापासूनच जर अशी सुरुवात केली तर कदाचित हळूहळू सगळं बदलेल. असं जे चांगलं आहे ते आपण नक्कीच देऊया. तर आता बनवणार आहे स्वयंपाक. नवरा नवरी बोलवलेले जेवायला, म्हणजे हळद काढायला. हळद काढायची पद्धत कोणाकोणाच्यात आहे, बऱ्याच जणांच्यात केळवण असतं आधी, आमच्यात केळवण वगैरे नसतं, पण आमच्यात लग्न झाल्यानंतर नवरा नवरीला बोलवून हळद काढली जाते, ते जेवायला वगैरे त्यांना बनवलं जातं. तर त्याच्यासाठी मी मागवलेत काही काजू, पनीर. पनीर जे आहे ते पाऊण किलो मी पनीर घेतलेलं आहे, कारण आज पण जवळजवळ टोटली बघा बारा माणसं असणार आहेत. मग परवा वीस माणसाला मी एक किलो घेतलेलं होतं, म्हणून म्हणलं यातलं थोडं राहील पण बनवणार आहे. आणि आज नुसतं पनीर बनवणार आहे, मटर त्याच्यामध्ये ॲड करणार नाहीये, त्यामुळे मग पनीर वापरायचं आहे. इथं सोबत तांदळाची खीर बनवणार आहे.
आर्याची सायकल रिपेअर करून आलो, मामाने सांगितलंय गाडी
बर, तर तांदळाची खीर बनवून <laughs> माझे लिंकच तोडतात पोरं. तांदळाची खीर, पनीरची भाजी, सोबत कोबीचे भजी, आमटी. तर मध्येच असे फोन येतात आणि मग सुरू होतं. सकाळी तर माझ्या अशी मज्जा, मी देवपूजा करते, एक महत्वाचा कॉल आला म्हणून तो घेतला. तर आता हा जुना माझा मोबाईल आहे, हा नवीन आहे. मी ह्या मोबाईलवर बोलत होते, याच्यावर आईचा फोन आणि याच्यावर आपल्यातलीच एक ताई आहे तिचा फोन. दोघींचे पण फोन कट करायला लावले आर्यनला. थांबून थांबून आई काय करते, याच्यावरचा फोन कट केला ना याच्यावर करते, याच्यावरचा फोन कट केला ना यावर करते, एवढा गोंधळ घातला म्हणता. आईची एक सवय आहे की फोन जर समजा मी रिसीव्ह नाही केला काहीशा कारणानं तर तीन मोबाईल आणि ते नाही झालं तर मग दादाला करते, काय झालं बाबा आता तुझं काय आहे, हे बघा पॅनतोडी, काय तुझं, हा कुठे गेला आरू दादा, कुठे गेला, खाल्लं ना तू, ट्रीट दिलं ना तुला, दिलं ना, आणि काय पाहिजे, गप्प बसायचं, बघितलं, आवाज करायचा नाही, बस इथं, चल बस, चुप, चला गुड बॉय, शान माझ्या बाबड. चला किट्टो गेली क्लासला. आरू चिरमुर वगैरे खाऊन पोरं काय केलेत माहिती का आता, चपाती आणि त्याच्यामध्ये सॉस जॅम काय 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 घातले, तव्यावर परतले, आपला आपण करून खातात. अशा गोष्टी फ्रीजमध्ये ठेवलेल्या असतात त्यामुळे. आणि पसारा जो आहे तो आपला आपला आवरला. तर बघा आता आहे उन्हाळा सुरू आणि उन्हाळ्यात आपल्या सर्वांना जास्त काळ आणि जास्त प्रभावी हायड्रेशनवालं मॉइश्चराईज जे असतं ते हवं असतं. तर तसंच मला मिळालेलं आहे Mamaearth aloe vera light gel moisturise, ज्यात तुम्हाला ॲलोवेराचं गुडनेस हायलॉनिक ॲसिडच्या पॉवरसोबत मिळतं. ॲलोवेरा तुमच्या त्वचेला सुंदर सुदिंग करत असतं. हायलॉनिक ॲसिड जे आहे ते तुमच्या त्वचेला सहा पटीने हायड्रेट ठेवतं. सोबतच नॅचरल ॲलोवेरासोबत म्हणजे ॲलोवेरा जेलसोबत. हे हार्मफुल केमिकलपासून बनवलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठलेही केमिकल्स नाही आहेत. याला मेकअप करायच्या अगोदर देखील आपण वापरू शकतो, कारण हे खूप मस्त ग्लो देतं. तुम्हाला अजून हे तीन वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये मिळतं. तुम्ही इथं बघू शकता. एक म्हणजे लिंबापासून बनवलेलं आहे, ॲलोवेरा आहे, बीट जे आहे त्याच्यापासून आहे आणि दुसरं जे आहे ते राईस म्हणजे तांदूळ जे आहे त्याच्यापासून. असे हे चार नमुने आहेत. तर तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर कुठे मिळेल, तर याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सोबत आणि कुठे मिळेल तर अमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका, purplle याच्यावरती सुद्धा तुम्हाला ममाअर्थचं हेच नव्हे तर कोणतंही प्रोडक्ट अवेलेबल होऊन जाईल. सोबत तुमच्या लोकल मार्केटमधले जे शॉप आहेत तिथे सुद्धा ममाअर्थचं प्रोडक्ट जे आहे ते अवेलेबल होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ममाअर्थ तुमचं ऐकतं ते कसं, तर जेव्हा कस्टमर प्रोडक्ट घेतल्यानंतर त्याचा फीडबॅक जो आहे तो देत असतात, त्याच्यामध्ये त्यांनी खूप साऱ्या गोष्टी अशा सांगितलेल्या असतात की अमुक अमुक गोष्ट तुम्ही इम्प्रूव्ह करा. जसं ऑनियन शॅम्पू, त्याच्याबद्दल त्यांनी कसं इम्प्रूव्ह केलेलं आहे ते पण कस्टमरच्या सांगण्यावरून, तुमच्या रिव्ह्यूवरून. तशाच प्रकारे तुमचं जे काय असेल ते तुम्ही रिव्ह्यू देता तेव्हा ममाअर्थ तुमचं ऐकतं. असं याची लिंक जी आहे ती दिलेली आहे. आणि सोबत जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला वीस टक्क्याचा डिस्काउंट मिळेल. माझा कुपन कोड आहे P R A N J L Pranjal दोन हजार पंचवीस हा माझा कुपन कोड आहे. हा जर कुपन कोड वापरला तर वीस टक्क्याचं तुम्हाला डिस्काउंट मिळून जाईल.
तर ताईनो, मी जो वॉइस देत आहे तो दिवस आहे शुक्रवारचा आणि मी काल बोललेला जो व्हिडिओ आहे म्हणजे सुरुवातीची क्लिप ती आहे गुरुवारची, म्हणजे स्वयंपाक गुरुवारी केलेला होता. तर या ह्याच्यामध्ये तुम्ही बघा एका रात्रीत आवाजामध्ये किती चेंज झाला. मी पूर्ण पॅक झालेले आहे, पूर्ण पॅक म्हणजे आवाजानं, सर्दीनं वगैरे सगळ्यांना पॅक झाले, कारण कोल्हापूरला कंटिन्युअली पाऊस सुरू आहे. कालपासून आम्हाला सूर्यसुद्धा दिसत नाहीये. बारीक रिमझिम बरं का, रात्रभर आता कसा पडला कोण बघायला होतं, पण एक सलग झिमझिम झिमझिम सुरू आहे.
काय गं माझ्या बच्चा
जाऊ खेळायला जाऊ जावा जरासं आता. इथं बसू बघायचं म्हणजे जरासं.
गेली रे शाळेला, तुझं काय आणि मध्येच.
आता मग काय क्लासला गेल्या
हम्म खीर बनवायची आहे का?
भाजू ना.
हम्म. तर बघ काय कर माहितीये का, आता स्वयंपाक इथनं मी इथं पनीरची भाजी करते, तू चपात्या कर तिकडं एकल ही, कारण काय होणार माहितीये का, स्वयंपाक होऊन चपात्याला म्हटलं तर मग आपला वेळ जाणार.
हो हो चालते. वेळ जाते वेळ जाते.
हं बरोबर बस की
किती जण आहे?
बारा जण बस होते की बारा जण म्हणजे आता होते.
थोडी कर ना. ती पण आहे ना वर्ष.
नाही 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 ते कोण नाही.
सकाळी मारूया का?
हो कोण आहे?
हम्म.
चला या.
ते तेल देते बघ.
हाय की तिथं तेल?
नको घे ना,
हाय ना तिथं, वापरते की आता.
असू दे.
काय ग?
तिकडच्या तिकडं चपात्या करतोय एकटीच आपलं, कारण इथंच दोघे अडकून बसलं तर पुन्हा चपात्याला वेळ होतोय. म्हणून मग तिला तिला तिकडं तिकडं तिच्या गॅसवरती चपात्या करते, तोपर्यंत मग भाज्या वगैरे सगळं. ओ आ अरे ने जा रे, अरे घरात हाय माहिती असू दे, ने जा की. नको म्हणल्या सांडली का नाही? बघा आता लाईट किती खडगुणी गेली बघा, आता ह्या टायमिंगला लाईट गेली. तर मी जे काल तूप काढलेलं होतं ना, इथं हे जो कच आहे ना, ह्या कचापर्यंतच फक्त आधीच होतं, अन्यथा हे एवढं तूप काढलेलं आहे घरात काल.
तर पाऊण किलो काजू आहे, त्याच्यासाठी मी टोमॅटो घेतलेले आहेत तीन टोमॅटो. आता साईज तुम्ही बघितली असेल, मीडियम साईजचे, एकदम हाय मोठे पण नाहीत, एकदम छोटे पण नाहीत. तीन टोमॅटो घेतलेले आहेत. कमीत कमी मी सहा कांदे घेतलेले होते, छोटे छोटे जे कांदे होते ना, सहा कांदे घेतलेले. तुम्हाला मी आवर्जून सांगेन की कोणतंही तुम्ही मसाला बनवताना त्याच्या आधी थोडं का होईना अशा पद्धतीनं काजू, थोडेसे तीळ, टरबुजाच्या बिया भिजत घाला. त्यातलं जर कुठलंच साहित्य तुम्हाला वापरायचं नसेल तर कांदा, टोमॅटो व्यवस्थित तेलामध्ये तरतरून भाजून घ्या, म्हणजे एकदम असं व्यवस्थित भाजा आणि मग ती ग्रेव्हीच तुमच्या जेवणाला वापरा. कारण काय असतं ना की हे जे आपण आता बनवलेलं आहे ना, यानं जो मसाला आहे तो मिळून येतो, टेक्स्चर छान येतं. आणि ज्यावेळेला तुम्ही ह्या कुठल्याच गोष्टी वापरत नाही आणि नुसतं आलं, लसूण आणि कांदा आणि टोमॅटो पेस्ट वापरत असाल तर ते कायम भाजून वापरा, बघा तुम्हाला फरक जाणवेल. कारण मी आता खूप दिवस झालं, म्हणजे दोन हजार अठरापासून ज्या काही रेसिपी आहेत त्या मी खूप प्रमाणात केल्या. त्याच्या आधीच तर तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. पण अठरा नंतर ना मी वेगवेगळ्या रेसिपी, माझ्याकडे वेळ भरपूर असल्यामुळे घरामध्ये करणं पण, खाऊ घालणं पण, वेळ पण होता, सगळंच होतं. आणि त्याच्यानंतर एक म्हणजे म्हणतात ना, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या, त्यामुळे मी भरपूर रेसिपी ट्राय केल्या. त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात शिकले की बाबा हा हे असं ना असं, तशानं तसं होते. आजचा जर आता तांदळाची खीर करणार आहे ना, तर रेग्युलर मी काय करते, भिजलेले तांदूळ मिक्सरला वाटते आणि ती पेस्ट दुधामध्ये घालते. पण आता तसं नाही केलं. ते तांदूळ जे आहेत ते मी पाण्यातून काढले, थोडंसं कढईमध्ये टाकले, तुम्ही गाळून घ्या पाणी पूर्ण निचरा करून, आणि कढईमध्ये सुरुवातीला भाजले तसे ड्राय, त्याच्यानंतर थोडंसं तूप टाकलं आणि एक बारीक फ्लेमवर दोन ते तीन मिनटं भाजून ते तांदूळ जे आहेत ते आता मी बारीक करणार आहे मिक्सरला. आणि काजू बदाम जे काय होतं ना त्याची पावडर, म्हणजे भरडी पावडर बनवली, तुपामध्ये व्यवस्थित भाजली, दूध ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, हलकंसं पाणी टाकलेलं आहे, कच्चं दूध आणि थोडंसं माझ्याकडे तापलेलं दूध, कारण तापलेल्या दुधावरची मी साई ऑलरेडी काढून घेतलेली होती. आणि दुसरी साई जी आता ह्या कढईमध्ये तुम्ही पाहिली ना, ही दुसरी साई आलेली होती. म्हणजे एवढं ओरिजिनल दूध आपल्याकडे येत असतं.
आणि आता तांदूळ जे आहे ते बारीक करून भरडं बारीक केलं, म्हणजे थोडीशी कणी राहतेच, आणि ते त्याच्यामध्ये ॲड केलं. आणि हलकंसं त्या खिरीला एक टेक्स्चर चांगलं येण्यासाठी म्हणून मी कस्टर्ड पावडर टाकते. बऱ्याच जणांना कस्टर्ड पावडर आवडत नाही, आपल्या घरात आवडीनं खाल्ली जाते कस्टर्ड पावडर, त्यामुळे मी फ्लेवर जसा मिळेल तसं, शक्यतो मँगो तर खूप आवडते, पण शक्यतो मँगो अवेलेबल होत नाही, जी काय असेल ती वेनिलाच अवेलेबल होते. उकळी आल्यानंतरच कस्टर्ड पावडर आपल्याला ॲड करायची आहे आणि बस याच्यानंतर खीर चांगली म्हणजे अशी उकळू द्यायची आहे. सुरुवातीला उभा राहूनच हलवूनच हे करायचं आहे, अन्यथा उतू जातं. आणि त्याच्यानंतर मात्र बारीक फ्लेमवर चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जायफळ पावडर ह्या खिरीमध्ये आवर्जून टाका. आणि हो, ओलं खोबरं जर असेल ना ते सुद्धा तुम्ही जर तांदळाच्या खिरीमध्ये खिसून टाकलं चव छान राहते. पण आपल्यात का कोणास ठाऊक तुमच्या दादाला ते खोबरं दिसलं की ते म्हणतात ना छत्तीसचा आकडा असल्यामुळे मी ते खोबरं जास्त प्रमाणात वापरत नाही, जिथं गरज असेल तिथंच वापरते, पण पूर्ण स्किप पण नाही करत मी, कारण काही भाज्या खोबऱ्याशिवाय बनतच नाही आहेत. आता ते तिकडे खीर होते, कुकर लावून दिला कारण मला बनवायची ती डाळ म्हणजे आमटी, आपली रेग्युलर आमटी. तोपर्यंत पनीर जे आहे ते व्यवस्थित आपलं सेट झालेलं होतं, कारण एकदम असं बर्फ असल्यानंतर कट करायला गेल्यानंतर तुकडे पडतात त्याचे, व्यवस्थित कट होत नाही. आणि त्याच्यानंतर मग कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, टोमॅटो ह्या सगळ्याची पेस्ट जी आहे ती मी बनवून घेतलेली होती. आणि एकाच वेळेला मी सगळ्या पेस्ट बनवून घेते, म्हणजे आता एक भाजी करायची नंतर बाकीच्या पेस्ट बनवायच्या असं नाही करायचं. त्याच मिक्सरच्या भांड्यातनं पटापटा इतर भाज्यांचे, मग ते आलं, लसूण, कोथ कोथिंबीर असू दे किंवा हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण असू दे किंवा असं टोमॅटो असू दे किंवा टरबूजाच्या बिया, काजू जे आहे, ह्या सगळ्याची पेस्ट मी एकदाच एकाच वेळेला ते पेस्टचं जे आहे ना ते करून घेते. मग नंतर काय, इकडचं शिजलं म्हणजे थोडंसं फोडणी टाकली की पलीकडच्या गॅसवर ठेवायचं, मग दुसरी रेसिपी इकडं बनवायची, ती शिजून निघते तोपर्यंत इकडचं तिकडं ट्रान्सफर करायचं. किती आपल्याला स्वयंपाक जर करायला लागला तर आपला स्वयंपाक जो आहे तो वेळेत होतो, कितीही आपण म्हणजे वेळ होऊ दे काय होऊ दे थोडासा उरकता राहतो. आता ग्रेव्ही जी आहे त्या सुरुवातीला मी तेलामध्ये जिऱ्याची फोडणी टाकून व्यवस्थित मी भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर काजू वगैरे ह्या सगळ्याच्या पेस्ट ज्या आहेत त्या ॲड केल्या. मलाई जी आहे ते तुम्ही ह्या वेळेला जर ॲड केली तर बेस्टच आहे, कारण का ऑलरेडी आपलं वतलेले तेल त्या मलाईमधून निघणारं तूप जे आहे ते व्यवस्थित होतं. पण मी टेस्टसाठी थोडंसं नंतर पहिला ग्रेव्ही जी आहे ती भाजून घेतली. आणि एक मात्र गोंधळ झाला सांगते, पॅन्थर पॅन्थर बाहेर अडकलेला होता म्हणून मी ग्रेव्ही केली आणि गॅस जो आहे तो मी म्हणजे बारीक करायला विसरले आणि तशीच पळत बाहेर गेले. का तर का ही ओरडायला लागले, कारण तो तिथं गेटमध्ये अडकलेला होता, गळ्याला असं ओढ लागलेली होती, म्हणून मी जाऊन बाहेरून येते तोपर्यंत तो स्पीडमध्ये गॅस होता ना, बाहेर पळाल्यामुळे थोडंसं भाजी खाली लागली लागली म्हणजे ते वास येण्याआधीच मी डायरेक्टली नंतर ते ट्रान्सफर केलं दुसऱ्या कढईमध्ये. कारण काय काय वेळेला आपल्या असं असतं की डोक्यामध्ये पुढं फक्त प जायचं आहे आपल्याला, त्यामुळे ते बंद करायचं किंवा कमी करायचं आपल्या डोक्यात राहत नाही आहे असं. त्याच्यानंतर मी टाकलेले आहे आमटी फोडणीला. आमटी काय तुम्ही जे रेग्युलर करता तशीच आमटी केलेली आहे. शेवग्याच्या शेंगा मात्र माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे मी आपलं सरळ साधी आपली रेग्युलर डाळ करतो त्या पद्धतीने डाळ बनवली. आणि आमटीसाठी मी एक करते, आमटीला ना जर कट ठेवायचं असेल ना तर आमटीला अशी उकळी फुटू देत नाही आहे. बारीक फ्लेमवर मी शिजू देते आणि अशी वर आहे ना बुडबुडी यायला लागलेले दिसले की गॅस बंद करून ठेवते आणि तो तरी जे आहे ते व्यवस्थित राहते. आता बघा मी या कढईमध्ये ट्रान्सफर केलं, कारण का ते जळलेलं जर खालचं जर लागलं तर पूर्ण टेस्ट बिघडू शकते. आणि मग मी टाकलेलं आहे याच्यामध्ये भरपूर सारी मलई आणि फ्रेश साई आहे बरं का, की असं नाही की बाबा ते साठवलेले आहे वगैरे नाही, एकदम ताजी साई जी होती ना ती ॲड केलेली आहे. आता याच वेळेला थोडंसं झाकून ठेवायचं आहे, कारण ऑलरेडी त्याला तेल सुटणार. आणि त्याच्या आधी एक चमच्याभर घातलेलं आहे मी तूप. ज्या वेळेला आपण मलई पनीर करतो त्यावेळेला आपल्याला तूप हे घालावंच लागतं. तूप घातल्यानंतर त्याची एक टेस्ट जी आहे ती वेगळीच येते. झाकून ठेवून थोडंसं तेल सुटलं. आता इथं काय तर्री यायची वगैरे काही वाट बघायची गरज नाही. डायरेक्टली पनीर मी न भाजता टाकलं, कारण मला वर्षानं सांगितलं की तुम्ही जे पनीर तळता सगळं म्हणजे हे करून घेऊन पाण्यात टाकता ना, त्यानं पनीर असं लबरासारखं होतं. तुम्हाला जर एकदम सॉफ्ट पनीर जर खायचं असेल, एकदम मऊसूत, तर त्यासाठी पनीर तर बेस्ट क्वालिटीचं पाहिजेलच, पण सोबतच तुम्हाला न तळता अशा पद्धतीनं टाकून एकदा बघा करून. मी पहिला तसंच करत होते, पण नंतर नंतर थोडंसं आपण चेंज करतो ना, म्हणून आता वर्षानं सांगितलं म्हणून मी तसंच पनीर काहीही न करता डायरेक्टली पनीर ॲड केलेलं आहे. असं त्याच्यानंतर मग मी बनवत आहे मसाले भात. याच्यासाठी थोडेसे काजू, खडे मसाले, कसुरी मेथी, जिरं, मोहरी ह्या सगळ्याची मी फोडणी दिली. तांदूळ व्यवस्थित धुतला, रेग्युलर तांदूळ आहे जो आम्ही घरात रेग्युलर वापरतो. त्या दिवशी आणलेला होता तो मसाले भातासाठी खास आणलेला तांदूळ होता, हा मी रेग्युलर वापरलेला आहे. अंदाजे जे काही पाणी लागतं तेवढं. आणि मला एक प्रमोशनसाठी मसाला आला होता बघा, त्या ताईचा मसाला खूप बेस्ट आहे. हा प्राईस थोडीशी जास्त वाटते, पण कसं आहे सांगू, तो एकदम असा कडक मसाला, भेसळ नाही काय नाही आहे, व्यवस्थित बनवलेला आहे. स्वतः ज्याला जसं वाटेल तसं ते विकतं, ज्याला पटतं ते खरेदी करतं.
जरा कमी झालं तर म्हणजे बसत नाही तेवढं.
खालची पाटी घे.
हे काय
आता केवढ्या पातळ कधी लाटायचं ते.
म्हणलंय जाड.
तर माझ्या स्वयंपाक इकडं असतं का शिवानीनं चपात्या करून आणलेल्या आहेत.
झालं दुसरं काय झाले.
झाले आवरून आता या, झाले माझं पण. हो आता आवरा. तुमच्या दादाला चहा बनवला, कारण आलेले आहेत, भिजलेले आहेत. पहिला म्हणले चहा कर. आता स्वयंपाक तर झालाय, लास्ट होतोय आता कुकर. आठ वाजलेले आहेत.
बरं चला ताईनो, मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. शुभेच्छांसाठी, दिलेल्या प्रेमासाठी, सपोर्टसाठी, कमेंटसाठी खूप हृदयातून अगदी मनापासून तुमचे आभारी आहे. आणि बाकीचा व्हिडिओ जो आहे तो उद्या येईल. तुम्हाला आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.